सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. पूरी तेरी हक्का पूरी तेरी हक्का.
आज शेवगाव तालुक्यातील सर्व भीमसैनिकांनी एकत्र येऊन केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा मडके फोडून निषेध करण्यात आला. यावेळी सर्व दलित संघटनेचे पदाधिकारी व भीमसैनिक उपस्थित होते.
केली आणि जेलमध्ये हलाल करून मारलं, त्याच्याही निषेधार्थ आपण आज शेवगाव तालुक्यातील सर्व आंबेडकरवादी, संविधानवादी, बाबासाहेबांच्या वरती प्रचंड निष्ठा आणि प्रेम असणारे आपण सर्व कार्यकर्ते, माता भगिनी, आपण आज त्यांचा निषेध मोर्चा या ठिकाणी आलोय, निषेध करत आहोत अत्यंत शांततेच्या मार्गाने. बाबासाहेबांनी संविधानिक मार्गाने ज्या पद्धतीने आम्हाला शिकवण दिली त्या मार्गाने आपण त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. अनेक वक्त्यांची भाषणं झाली, अनेकांनी निषेध व्यक्त केला. ज्या घटना घडलेल्या आहेत त्या सहजासहजी घडलेल्या नाही आहेत मित्रांनो. लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, आता 5 वर्ष या देशामध्ये छोट्या मोठ्या निवडणुका सोडल्या तर आता कोणत्या निवडणुका नाही आहेत. आणि म्हणून आता पुन्हा एकदा देशामध्ये RSS आणि भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये महायुतीचं ईव्हीएमच्या माध्यमातून आणलेली राक्षसी सत्ता आहे. आणि म्हणून या सत्तेच्या जोरावरती तुम्हाला आम्हाला दाबण्याचं काम 5 वर्ष हे करणार आहेत. आणि म्हणून त्यांनी खडा टाकून बघितला. परभणीची घटना घडली, खडा टाकला. अमित शहा बोलले, सहजासहजी बोलले नाही, कारण त्यांना या देशामध्ये पुन्हा एकदा मनुस्मृती आणायची आहे, पुन्हा एकदा मेलेला जो मनुवाद आहे तो जिवंत करायचा आहे. आणि या सगळ्याच गोष्टीमध्ये अडसर काँग्रेस नाही आहे. भाजपवाले काँग्रेसच्या नेत्याला की काँग्रेस खिशामध्ये घालून फिरतायत. काँग्रेस आणि भाजप एक या काँग्रेसची केलेलं आहे. आणि मग काँग्रेस स्थापनात असेल, तर भाजप आपल्यासाठी नागनाथ आहेत. आणि म्हणून या भाजपवाल्यांना, RSS वाल्यांना इथं मनुस्मृती लागू करायची आहे. बाबासाहेबांचं जे संविधान आहे ते संविधान बदलायचं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा अडसर कोणता आहे तर तो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण त्यांना माहिती आहे इथल्या मनुवादाला गाडणारा या देशाच्या पाटावरती फक्त आणि फक्त आंबेडकर वाद आहे. आणि म्हणून ते लिटमस टेस्ट करतात, ते खडा टाकतात. काय होतंय? समाज झोपलाय का? समाज जागा झालाय का? समाज विकला गेलाय का? समाज गुलाम झालाय का? अमित शहाचं स्टेटमेंट आल्यानंतर देशामध्ये बघितलं, विधिमंडळ असेल, रस्त्यावरची लढाई असेल, गावागावची लढाई आहे. आमचे भीमसैनिक रस्त्यावरती आलेले आहेत. आणि मी पुन्हा एकदा इथल्या जातीवाद्यांना, मनुवाद्यांना सांगू इच्छितो की या देशामध्ये कोणत्या स्वर्गाची गोष्ट केली मला माहिती नाही, अरे पण हजारो वर्षापासूनची जी गुलामगिरी होती ती गुलामगिरी गाडून टाकली, मोडून टाकली. तिच्या मुंडक्यावरती एकटा बाबासाहेबांनी पाय दिला. आणि या भूमीवरती तुम्ही कोणत्या नरकामध्ये जाणार, स्वर्गात जाणार मला माहिती नाही, पण इथं स्वर्ग आमच्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला आहे. आणि म्हणून आज आम्ही जे काही आहोत ते बाबासाहेबांच्या मुळे आहोत. आणि म्हणून जेव्हा जेव्हा बाबासाहेबांवरती बोलाल, जेव्हा जेव्हा आमची अस्मिता असणाऱ्या संविधानावरती बोलाल, तेव्हा आमचे पक्ष, गट, तट सगळ्या बाजूला ठेवून इथले सगळे आंबेडकरी अनुयायी तुमच्या विरोधामध्ये एकत्रित येणार. जेव्हा बाबासाहेबांची विटंबना होते, भाऊसाहेबांनी सांगितलं, तिथे म्हणतात माथे फिरू आहे, जंतर मंतर वरती संविधान जाळलं म्हणजे माथी फिरू आहे. अरे तुमचा कधीतरी एखादा माथे फिरू तयार होतोय, पण या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गावागावामध्ये सगळे माथे फिरूच आहेत, हे लक्षात ठेवा, याचं भान ठेवा. परंतु बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाने आम्हाला जायचंय, आम्हाला माथे फिरवायचं नाही. आता पवन कुमार साहेब म्हटले की आक्रमकता नको आहे, बरोबर आहे, शांततेच्या मार्गाने जायचंय. भाजपला हेच करायचंय, दंगली घडवायच्या आहेत, तुमचे आमचे माथे भडकवायचे आहेत. बाबासाहेबांवरती बोललात की आपण रस्त्यावरती येतोय, बरोबर आहे, येणारच आहोत. कारण बाबासाहेब आमची अस्मिता आहे. आमच्या आयुष्यात तर बाबासाहेब जर वजा केला, कारण आमच्या आयुष्याचं सोनं बाबासाहेबांनी केलं, नाहीतर आमच्या आयुष्याची माती झाली असती. आणि पुन्हा जर बाबासाहेबांसाठी आमची माती जरी झाली तरी ती माती करायला आम्ही तयार आहोत, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपलं जे उद्दिष्ट आहे, आता प्रकाश बापू भोसले म्हटले ईव्हीएमच्या माध्यमातून सत्ता आणली, लोकशाही संपवली. मित्रांनो, यांनी बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला, त्या मताच्या अधिकारात तर लोकशाही आणली होती, संपून टाकली. पूर्वीच्या काळामध्ये कारखानदारांनी पैशाच्या माध्यमातून लोकशाहीचा गळा घोटला. आता हे RSS वाले भाजपवाले ईव्हीएमच्या माध्यमातून लोकशाही संपवत आहेत. आणि म्हणून जेव्हा महायुतीची सत्ता आली,
दोन तीन घटनाचा निषेध करायसाठी या ठिकाणी जमलो आहे.
बीडमध्ये झालेला प्रकार, परभणीमध्ये झालेला प्रकार, बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अमितजी शहा साहेब काय त्यांना काय त्यांची उपरती झाली होती काही माहिती नव्हतं. आम्ही त्यांना एकदा आज एक स्पष्ट भाषेत सांगतो की औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालाय. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जन्मलो. आमचं भाग्य एवढं मोठं आहे की इथून पुढल्या काळामध्ये जर तुम्हाला वाटत असेल तर अगोदर बाबासाहेबांना संपवायचं, तर तुम्ही आमच्या राजाला सुद्धा संपवायच्या मागं पडणार आहात. आणि हे काम आम्ही तथापि होऊ देणार नाही. या भारताच्या भूमीमध्ये ज्यावेळेस आम्ही जन्म घेतो तेव्हा इतका पवित्र जन्म आम्हाला मिळतो की आमच्या सगळ्या पिढ्याचं कल्याण होतं. आणि तुम्ही अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागून तुम्ही एक वेगळा पायंडा या देशामध्ये पाडून राहिले. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की भाषणं सगळ्यांना करता येतात. संसदेमध्ये तुमचे एवढे खासदार होते, त्यांच्यापैकी एक सुद्धा वाईट बोलला नाही, कारण त्याला माहिती आहे का परत आपण निवडून येणार नाही. आणि मग तुम्हाला एवढी का हौस आहे? तुम्ही जर का तुमच्या मुलाला BCCIचा चेअरमन करता, तुम्हाला थोडं डोकं पाहिजे होतं, थोडं भान पाहिजे होतं. अख्खं जग तुमची हेटाळणी करणार आहे, अख्खं जग तुम्हाला धारेवर धरणार आहे. आज या लोकांनी, आमच्या समाजाने अख्ख्या भारतभर महाराष्ट्रभर आंदोलन केलंय. आम्ही तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व म्हणून मानत होतो, परंतु इथून पुढल्या काळामध्ये तुम्हाला एका वेगळ्या आव्हानाला समोर जावं लागणार. आज दलित समाजाचा आक्रोश म्हणजे काय सोपा आक्रोश नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधीजी असताना सकट या समाजाला न्याय देण्यासाठी इतकं मोठं आंदोलन उभं केलं. या समाजाला आज कुठेतरी रस्त्यावर यायची संधी मिळेल आणि आज तुम्ही त्या बाबासाहेबांच्या बद्दल असं बोलायला लागले. आज तुम्हाला काही गोष्टीचं एक भान ठेवा अमितजी आणि मोदी साहेब. जेव्हा देश चालतो तेव्हा तो माणसावर चालतो, तो दगडावर, रस्त्यावर, खडकावर, झाडावर किंवा तुम्ही जे करताल त्या कोणत्या कृतीवर चालत नाही. या माणसांच्या जीवाचा आत्मा जर तळतळत असेल ना, त्या दिवशी तुमचं आयुष्य संपून जाईल.
आम्ही कोणताही
परभणी जिल्ह्यातील घटनेनंतर संसदेत गरळ ओकणारा तडीपार गुंडा व या राज्याचा तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन आहे. आम्ही सांगतो, अरे अमित शहा, डॉक्टर आंबेडकर ही फॅशन नाही, तर या देशाचं शासन डॉक्टर आंबेडकर आहेत. आणि ज्या ज्यावेळी तुमच्यासारखे मनुवादी वृत्तीचे लोक बाबासाहेबांबद्दल बोलतील, एकही भीमसैनिक तुम्हाला रोडला फिरू देणार नाही. तुम्हाला पळती भुई थोडी केल्याशिवाय या ठिकाणी भीमसैनिक राहणार नाही.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.